कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रात्रभर कोसळणाऱ्या मुसळधार पावसामुळे रत्नागिरी जिल्ह्यात जनजीवन पूर्णपणे विस्कळीत झालंय. संततधार पावसामुळे जिल्ह्यातील अनेक नद्यांनी धोक्याची पातळी ओलांडली असून संगमेश्वरमधील शास्त्री नदीच्या पाणी पातळीत प्रचंड वाढ झाल्यानं संगमेश्वर येथील रामपेठ बाजारपेठेत गंभीर पूरस्थिती निर्माण झाली आहे. या पुरामुळे अनेक व्यापाऱ्यांच्या दुकानात तसेच नागरिकांच्या घरामध्ये पाणी शिरलंय. रामपेठ बाजारपेठेतील मुख्य रस्ते पाण्याखाली गेल्यानं वाहतूक आणि जनजीवन ठप्प झालंय. या पाण्यातूनच नागरिक आणि ग्राहकांना वाट काढत जीवघेणा प्रवास करावा लागतोय. पाण्याचा प्रवाह वाढत असल्यामुळे स्थानिक प्रशासनाने तातडीनं उपाययोजना सुरू केल्या आहेत.